करंजाडे येथे दुर्गामाता देवीचा जीर्णोद्धार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सकल मराठा समाजाचे समन्वयक विनोद साबळे यांच्या व यांच्या कुटुंबियांच्या अथक परिश्रमातून हे मंदिर आता दर्शनासाठी खुले झालेले आहे.
निश्चितच माझे वडील स्वर्गीय सदाशिव साबळे यांनी 2000 साली हे मंदिर बांधलं होतं आणि परमपूज्य गगनगिरी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली, आशीर्वादाने ते मंदिर वडिलांनी बांधलं होतं. आज 25 वर्ष झाल्याच्या नंतर मंदिर जीर्ण झालं होतं आणि मग आम्ही कुटुंबियांनी, भावांनी ठरवलं की वडिलांच्या स्मरणार्थ आपण पुन्हा एकदा नवीन मंदिर बांधूया आणि जानेवारीमध्ये संकल्प केला आणि वडिलांच्या आशीर्वादाने, परमेश्वराच्या कृपेने, आई जगदंबेच्या कृपेने 6 महिन्यामध्ये हा मंदिर तयार झाला आणि आज लोकांना, सर्व भक्तगणांना मंदिर दर्शनासाठी उपलब्ध करून दिलं. तर मी आपले नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांना निमंत्रण दिलं होतं. ते म्हटले की मी निश्चित येतो होते. आज त्यांना खूप गडबड असल्यामुळे ते कालच येऊन गेले होते. तसेच आमदार विक्रांत पाटील येऊन गेले होते, प्रीतम शेठ म्हात्रे येऊन गेले, महेंद्र शेठ घरत येऊन गेले होते, तर जेम म्हात्रे येऊन गेले होते. ज्या ज्यांना मी निमंत्रण दिलं होतं त्यांनी इथे येऊन दर्शन घेतलं आणि मंदिर बघितल्यावर खुश झाले की त्यांना आनंद वाटला की असं एक मंदिर, सुंदर असं मंदिर झालेलं आहे. त्यामुळे त्यांनी आनंद व्यक्त केला. चरणी हीच प्रार्थना की हा महाराष्ट्र सुजलाम सुफलाम हो, तर शेतकऱ्यांचे जे कष्ट आहेत ते दूर होत, मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न आहे तो सुद्धा सुटावा आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला सुफल संपल आणि चांगलं आयुष्य जगो आणि कुठेही बेरोजगारी असता कामा नये आणि शेतकऱ्यांचे जे प्रश्न आहेत ते सुटावे असे आई जगदंबेचरणी प्रार्थना.
या ठिकाणी.